आजचा विषय हा उफाळून येणारा राग हा जरी असला तरी ही मात्रा, हा फॉर्म्युला आपल्याला वाटणारी भीती, चिंता याबाबत सुद्धा लागू पडेल. कोणी काही बोललं, आपल्या मनाला पटणार नाही असं वागलं की बघा आपला राग कसा उफाळून वर येतो. एन्झायटी, अस्वस्थता, चिडचिड अचानक सटकन वाढते. आहे ना असा अनुभव? किंवा जवळपासची आपल्या एखादी व्यक्ती अशा प्रकारे पटकन चिडलेली, रागावलेली आपण नक्कीच पाहिली असेल. मित्रांनो, आज एक मी तुम्हाला खूप सोपा फॉर्म्युला सांगणार आहे. ही जी एन्झायटी, चीड, राग हा आपल्याला कसा कंट्रोलमध्ये आणता येईल आणि फक्त 2 मिनिटात. पण त्याआधी हे थोडक्यात समजून घेऊया की हा जो उफाळून येणारा राग आहे, एन्झायटी आहे, तो एक आजार कसा आहे आणि तो आपल्या आतमध्ये काय काय नुकसान करत आहे. त्यासाठी त्याची लक्षणं समजूया. आपल्यातही ही लक्षणं दिसू लागतात, पण आपण या प्रकारे कधी विचार केलेला नाही आणि त्यामुळे ही लक्षणं आपण समजून घेतलेली नाहीत. ही लक्षणं आधी समजून घेऊ. जेव्हा असा राग उफाळून येतो ना, कोणी काहीतरी वागलं, बोललं की पटकन आपला पारा चढतो आणि काही जण ते दाखवतात, रिॲक्ट करतात, पण काही जण रिॲक्ट करत नाहीत. तो आतल्या आत राग धुमसत राहतो. त्याची लक्षणं काय बरं आहेत विचार करू शकताय? बघा, हार्टबीट एकदम वाढतात, श्वास जोर जोरात चालू लागतो, श्वास फुलतो, तळ हाताला घाम सुटू लागतो. आणि ही सगळी फक्त वरवर दिसणारी लक्षणं आहेत बरं. जी मनाची स्थिती आहे ना, त्याला सायन्समध्ये फाईट फ्लाईट मोड असं म्हणतात. आणि ही स्थिती ही इमर्जन्सी सिच्युएशन आहे आणि या सिच्युएशनमध्ये आपल्या शरीराच्या आत काय घडतं आहे, अर्थात अदृश्य लक्षणं ही खूपच भयंकर आहेत बरं. आणि ही लक्षणं आपल्या शरीराचं अतोनात नुकसान करतात, आपल्या सिस्टीमला आतमधून पोखरतात.
पहिलं लक्षण म्हणजे शरीरात जी साठवलेली शुगर आहे ती रक्तात उतरू लागते, ती रक्तात शोषली ओढली जाते आणि त्यामुळे रक्तातील साखरेचं प्रमाण वाढतं. आता आपली सिस्टीम आहे ही शुगर कंट्रोल करण्याची आपली एक लिमिटेशन आहे. सारखं सारखं हे प्रमाण अतोनात वाढू लागलं तर मग पुढची स्टेज काय असेल बरं? त्यानंतर आपल्या शरीराच्या आतमध्ये स्ट्रेस हार्मोन्स रिलीज होतात. त्याचा परिणाम असा होतो की आपण अलर्ट होतो, जसं की युद्धभूमी. आणि मग आनंद, समाधान या भावनांपासून आपली जी मानसिकता आहे ना ती पार कुठेतरी दूर निघून जाते. आपली पचनक्रिया थांबते किंवा मंदावते. आपली दृष्टी आणि सभोवतालची इतर जाणीव, तारतम्य ज्याला आपण म्हणतो, बॅलन्स, तो एकदम कमी होतो आणि आपलं संपूर्ण लक्ष त्या उफाळून आलेल्या रागावर केंद्रित होतं. आता ही सर्व आतील आणि बाहेरील लक्षणं ही थोड्या वेळापुरतीच असतात, जोपर्यंत तो राग उफाळून आलेला आहे. जसा जसा कालांतराने तो राग शांत होतो तसं तसं ही लक्षणं सुद्धा दूर होतात आणि शरीर मन थोड्या वेळाने पूर्ववत होतं. पण या भरामध्ये जे नुकसान व्हायचं असतं ते होऊन गेलेलं असतं. आता तुम्हीच विचार करा, एखाद्याला असा उफाळून राग वरचेवर येत असेल तर त्याच्या आतमध्ये सारखं सारखं जे वातावरण बिघडत आहे त्यामुळे त्याचं काय होईल? सारखा सारखा उफाळून येणारा राग, चीड हे एक आजारपण आहे की नाही तुम्हीच सांगा. आणि जर हा आजार, एक मिनिट, हे रागाबरोबर चीड, भीती, चिंता, सतत होणारी चिंता, सतत वाटणारी भीती, याला सुद्धा या सगळ्या गोष्टी लागू आहेत. ठीक आहे. तेव्हा हा जर आजार आपण बरा नाही केला जाणीवपूर्वक, तर मग या आजारपणाची second stage, third stage, fourth stage काय असू शकेल? विचार करू शकताय? अगदी बरोबर. ब्लड प्रेशर वाढेल, शुगर वाढेल, हृदयरोग, या सर्व गोष्टींना हे आमंत्रण देणं आहे.
ठीक आहे, चला असू द्या, या सर्व गोष्टी थोड्या वेळ बाजूला ठेवा, फॉर्म्युलाकडे वळूया. घरच्या घरी फावल्या वेळात 2 मिनिटं लागतात. स्वतःवर हा प्रयोग निश्चित करूया आणि आपल्या जवळपासच्या ज्या आपल्या प्रिय व्यक्ती आहेत, ज्यांच्यामध्ये ही लक्षणं आपल्याला दिसतात, त्यांचा मूड, राग, रंग पाहून त्यांना सुद्धा हा फॉर्म्युला आपण दिला पाहिजे. ठीक आहे, 2 स्टेप्स आहेत या फॉर्म्युल्याच्या ज्या आपल्याला घ्यायच्या आहेत. सोपं आहे, जमेल, पण कॉन्शियसली प्रयत्न करावा लागेल. सर्वात प्रथम जेव्हा अशा प्रकारचा प्रसंग येतो तेव्हा आपण आपल्या स्वतःला तिथल्या तिथे ऑब्झर्व करायला हवं, पटकन रिॲक्ट न करता. ही पहिली स्टेप आहे, नीट लक्ष देऊन ऐकूया. ठीक आहे, आपल्या आतमध्ये काय बदल होत आहेत ते फील करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. त्यावेळीच आपल्याला जाणवू दे की बघा, हा राग उफाळून येऊ लागला किंवा भीती आपल्याला सतावू लागली, चिंता आपल्याला सतावू लागली आणि आपला श्वास फुलू लागला, हृदयाची धडधड वाढू लागली. आणि हीच नेमकी पहिली स्टेप असणार आहे. त्या प्रसंगात त्याच वेळेला जाणीवपूर्वक आपल्या मनाचा ताबा सुटत आहे याची जाणीव होणं हीच पहिली पायरी असणार आहे. आणि एकदा का ही पहिली पायरी आपल्याला समजू लागली की त्याच वेळेला मग दुसरी स्टेप आपल्याला घ्यायची आहे. स्वतःला या प्रकारे सांगायचं आहे की मी शांत आहे, संयमी आहे, मी स्वतःची मानसिकता आता ह्या क्षणी पाहू शकत आहे आणि ह्या क्षणी मी स्वतःला कंट्रोलमध्ये ठेवू शकत आहे. समोरच्याचं वागणं, बोलणं किंवा इतर परिस्थिती, बातम्या, न्यूज ह्या सगळ्या गोष्टी माझ्या हातात नाहीत, पण माझी मानसिकता माझ्या कंट्रोलमध्ये आहे. ह्या प्रकारे एक सेल्फ डायलॉग स्वतःला द्यायचा आणि त्याच्यासोबत फक्त 10 श्वास शांत आणि दीर्घ. कसे? श्वास घ्या पूर्ण दीर्घ, होल्ड करा 2 ते 3 सेकंद आणि श्वास सोडा, पुन्हा एकदा दीर्घ.
पुन्हा श्वास घ्या, पुन्हा श्वास सोडा. 10 श्वास, 10 श्वास म्हणजे 1-1.5 मिनिटं लागतं. एवढा सोपा हा फॉर्म्युला आहे. अशा प्रकारे जर केलं तर आपल्याला शांत वाटेल, परिस्थिती कंट्रोलमध्ये आली हे आपल्याला लगेच जाणवू लागेल. तेव्हा या दोन स्टेप आपण फॉलो करूया. सुरुवातीला सोपं जाणार नाही, कठीण जाईल, कारण हा जो राग आहे ना तो आवेगासारखा आहे, भरतीसारखा आहे. तो कधी आला आणि कधी निघून गेला हे कळायच्या आधीच जे आतमध्ये घडायचं आहे ते घडून गेलेलं आहे. आणि म्हणून अशी म्हण आहे की रागाच्या भरात काही करू नये, नाही का? सुरुवातीला कठीण जाईल, पण कॉन्शियसली करू आणि मग या दोन्ही स्टेप्स आपण आरामात घेऊ शकू. काही दिवसांनी, थोड्याच दिवसांनी अशा प्रकारे केल्यास आपल्याला फायदे दिसू लागतील. एवढंच नव्हे तर त्याचे फायदे इतरांपर्यंत सुद्धा पोहोचू लागतील. इतर लोक सुद्धा येऊन येऊन आपलं कौतुक करायला लागतील की तुझा स्वभाव आता शांत झाला. ठीक आहे. जर तुमचा एखादा असा विषय असेल की ज्याविषयी तुम्हाला घरगुती फॉर्म्युला हवा आहे, ध्यान, मेडिटेशन या विषयांमध्ये असे सोपे फॉर्म्युले आहेत, कारण इथे आपण आपल्या स्वतःला, शरीराला, मनाला समजून घेऊन वागतो. तर असा तुमचा प्रश्न मला जरूर विचारा, एखादा व्हॉट्सअप करा किंवा या व्हिडिओच्या खाली एक कमेंट बॉक्स आहे तिथे लिहून पाठवला तरी सुद्धा चालेल. Okay, thank you so much. स्वागत आणि खूप खूप शुभेच्छा.